जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, Soham InfoSeva यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजेच मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेतील सोयाबीन, तूर व ज्वारी या तीन पिकांचे जे बाजारभाव आहेत, बाजारभावाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी आपणास नम्र विनंती आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर पाहूयात आजचे सोयाबीन, तूर आणि ज्वारी या तीन पिकांचे बाजारभाव. वळूयात व्हिडिओकडे. मित्रांनो, सुरुवात करूया कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीपासून. कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीला सोयाबीन आवक झाली चार हजार पाचशे क्विंटल, किमान बाजारभाव तीन हजार सातशे पंच्याऐंशी रुपये, कमाल बाजारभाव चार हजार चारशे चाळीस रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार दोनशे पन्नास रुपये. परळी वैजनाथ कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक एक हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान बाजारभाव तीन हजार चारशे रुपये, कमाल बाजारभाव चार हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार एकशे एक्कावन्न रुपये. मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक तीनशे वीस क्विंटल, किमान बाजारभाव चार हजार शंभर रुपये, कमाल बाजारभाव चार हजार चारशे नव्वद रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार दोनशे साठ रुपये. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक सहाशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, किमान बाजारभाव दोन हजार चारशे रुपये, कमाल बाजारभाव चार हजार तीनशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार एकशे पन्नास रुपये. अमरावती कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक सात हजार दोनशे तीन क्विंटल, किमान बाजारभाव चार हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल बाजारभाव चार हजार तीनशे एकतीस रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार दोनशे नव्वद रुपये. नागपूर कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक नऊशे तीस क्विंटल, किमान बाजारभाव चार हजार शंभर रुपये, कमाल बाजारभाव चार हजार तीनशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार तीनशे दहा रुपये. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक एक हजार शंभर क्विंटल, किमान बाजारभाव तीन हजार नऊशे नव्वद रुपये, कमाल बाजारभाव चार हजार चारशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार दोनशे पस्तीस रुपये. मेहकर कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक एक हजार सत्तर क्विंटल, किमान बाजारभाव चार हजार रुपये, कमाल बाजारभाव चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार तीनशे रुपये. ताडकळस कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक चारशे चौसष्ट क्विंटल, किमान बाजारभाव चार हजार रुपये, कमाल बाजारभाव पाच हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार तीनशे पन्नास रुपये. अकोला कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक दोन हजार चारशे तेवीस क्विंटल, किमान बाजारभाव चार हजार रुपये, कमाल बाजारभाव चार हजार पाचशे पाच रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार चारशे रुपये.
यवतमाळ कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक एक हजार नऊशे त्र्याऐंशी क्विंटल, किमान बाजारभाव तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, कमाल बाजारभाव चार हजार दोनशे नव्वद रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार बत्तीस रुपये. चिखली कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक सहाशे नव्वद क्विंटल, किमान बाजारभाव चार हजार रुपये, कमाल बाजारभाव चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार दोनशे रुपये. बीड कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक सातशे अडतीस क्विंटल, किमान बाजारभाव तीन हजार एकशे पन्नास रुपये, कमाल बाजारभाव चार हजार दोनशे बावीस रुपये, सर्वसाधारण बाजारभाव तीन हजार आठशे एक रुपये. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक दोन हजार शंभर क्विंटल, किमान बाजारभाव चार हजार दोनशे ऐंशी रुपये, कमाल बाजारभाव चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार तीनशे रुपये. वाशिम अनसिंग कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक तीनशे क्विंटल, किमान बाजारभाव चार हजार पन्नास रुपये, कमाल बाजारभाव चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार तीनशे रुपये. मूर्तिजापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक दोन हजार दोनशे क्विंटल, किमान बाजारभाव तीन हजार नऊशे पंधरा रुपये, कमाल बाजारभाव चार हजार तीनशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार एकशे चाळीस रुपये. दिग्रस कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक पाचशे क्विंटल, किमान बाजारभाव तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, कमाल बाजारभाव चार हजार तीनशे साठ रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार एकशे नव्वद रुपये. परतूर कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक पाचशे एकोणपन्नास क्विंटल, किमान बाजारभाव तीन हजार आठशे रुपये, कमाल बाजारभाव चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार पन्नास रुपये. देऊळगाव राजा कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक तीनशे क्विंटल, किमान बाजारभाव तीन हजार रुपये, कमाल बाजारभाव चार हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण बाजारभाव तीन हजार आठशे रुपये. नांदगाव खंडेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक चारशे सत्याहत्तर क्विंटल, किमान बाजारभाव तीन हजार सातशे पन्नास रुपये, कमाल बाजारभाव चार हजार तीनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार साठ रुपये. उमरखेड डांकी कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक चारशे वीस क्विंटल, किमान बाजारभाव चार हजार पाचशे रुपये, कमाल बाजारभाव चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव चार हजार पाचशे पन्नास रुपये. आष्टी वर्धा कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक आठशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, किमान बाजारभाव तीन हजार चारशे रुपये, कमाल बाजारभाव चार हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार पन्नास रुपये. आणि सर्वात शेवटी सोनपेठ कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन आवक एक हजार सत्त्याण्णव क्विंटल, किमान बाजारभाव तीन हजार दोनशे रुपये, कमाल बाजारभाव चार हजार दोनशे दोन रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव तीन हजार नऊशे पन्नास रुपये. मित्रांनो, आता आपण पाहूया तूर या पिकाचे बाजारभाव. मित्रांनो, तूर या पिकासाठी सुरुवात करूया कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीपासून. कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीला तुरीची आवक झाली दोनशे पन्नास क्विंटल, किमान बाजारभाव आठ हजार चारशे पाच रुपये, कमाल बाजारभाव नऊ हजार पाचशे पाच रुपये, सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. लातूर कृषी उत्पन्न बाजार समिती तूर आवक एकाहत्तर क्विंटल, किमान बाजारभाव नऊ हजार सातशे रुपये, कमाल बाजारभाव दहा हजार रुपये, सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार नऊशे रुपये.
अकोला कृषी उत्पन्न बाजार समिती तूर आवक तीनशे सत्त्याण्णव क्विंटल, किमान बाजारभाव आठ हजार पाचशे रुपये, कमाल बाजारभाव दहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार आठशे रुपये. अमरावती कृषी उत्पन्न बाजार समिती तूर आवक एक हजार पाचशे एकोणचाळीस क्विंटल, किमान बाजारभाव नऊ हजार पाचशे रुपये, कमाल बाजारभाव दहा हजार दोनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार आठशे सत्तर रुपये. यवतमाळ कृषी उत्पन्न बाजार समिती तूर आवक एकशे तेहतीस क्विंटल, किमान बाजारभाव आठ हजार शंभर रुपये, कमाल बाजारभाव नऊ हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण बाजारभाव आठ हजार नऊशे सदोतीस रुपये. आणि तूरमध्ये सर्वात शेवटी मेहकर कृषी उत्पन्न बाजार समिती तूर आवक साठ क्विंटल, किमान बाजारभाव आठ हजार पाचशे रुपये, कमाल बाजारभाव नऊ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार रुपये. मित्रांनो, आता आपण पाहूयात ज्वारी या पिकाचे बाजारभाव. मित्रांनो, ज्वारी पिकासाठी सुरुवात करूया नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीपासून. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीला ज्वारीची आवक झाली चौदा क्विंटल, किमान बाजारभाव एक हजार सातशे एकावन्न रुपये, कमाल बाजारभाव दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण बाजारभाव दोन हजार पंचवीस रुपये. धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती दादर ज्वारीची आवक तेवीस क्विंटल, किमान बाजारभाव दोन हजार दोनशे ब्याऐंशी रुपये, कमाल बाजारभाव दोन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण बाजारभाव दोन हजार चारशे पंचावन्न रुपये. जळगाव म्हसावद कृषी उत्पन्न बाजार समिती दादर ज्वारीची आवक सतरा क्विंटल, किमान बाजारभाव दोन हजार चारशे पंधरा रुपये, कमाल बाजारभाव दोन हजार चारशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव पण दोन हजार चारशे पंधरा रुपये. दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समिती दादर ज्वारीची आवक त्रेपन्न क्विंटल, किमान बाजारभाव दोन हजार सहाशे त्रेपन्न रुपये, कमाल बाजारभाव दोन हजार सहाशे त्रेपन्न रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव पण दोन हजार सहाशे त्रेपन्न रुपये. अकोला कृषी उत्पन्न बाजार समिती हायब्रिड ज्वारीची आवक सत्त्याण्णव क्विंटल, किमान बाजारभाव दोन हजार एकशे ऐंशी रुपये, कमाल बाजारभाव दोन हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण बाजारभाव दोन हजार दोनशे रुपये. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समिती हायब्रिड ज्वारीची आवक तीस क्विंटल, किमान बाजारभाव एक हजार नऊशे रुपये, कमाल बाजारभाव दोन हजार दोनशे एकवीस रुपये, सर्वसाधारण बाजारभाव दोन हजार रुपये. शेवगाव कृषी उत्पन्न बाजार समिती हायब्रिड ज्वारीची आवक एकवीस क्विंटल, किमान बाजारभाव दोन हजार रुपये, कमाल बाजारभाव दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण बाजारभाव दोन हजार रुपये. उमरखेड डांकी कृषी उत्पन्न बाजार समिती हायब्रिड ज्वारीची आवक साठ क्विंटल, किमान बाजारभाव दोन हजार सातशे रुपये, कमाल बाजारभाव तीन हजार रुपये, सर्वसाधारण बाजारभाव दोन हजार आठशे रुपये. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती लोकल ज्वारीची आवक एक हजार सहाशे बत्तीस क्विंटल, किमान बाजारभाव दोन हजार सातशे रुपये, कमाल बाजारभाव सहा हजार रुपये, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार सातशे रुपये. मूर्तिजापूर कृषी उत्पन्न बाजार समिती लोकल ज्वारीची आवक वीस क्विंटल, किमान बाजारभाव दोन हजार एकशे पाच रुपये, कमाल बाजारभाव दोन हजार चारशे वीस रुपये, सर्वसाधारण बाजारभाव दोन हजार दोनशे पासष्ट रुपये. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती मालदांडी ज्वारीची आवक सतरा क्विंटल, किमान बाजारभाव दोन हजार तीनशे दहा रुपये, कमाल बाजारभाव दोन हजार पाचशे चाळीस रुपये, सर्वसाधारण बाजारभाव दोन हजार चारशे रुपये.
पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती मालदांडी ज्वारीची आवक सहाशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, किमान बाजारभाव चार हजार पाचशे रुपये, कमाल बाजारभाव पाच पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण बाजारभाव पाच हजार रुपये. बीड कृषी उत्पन्न बाजार समिती मालदांडी ज्वारीची आवक दोनशे बेचाळीस क्विंटल, किमान बाजारभाव दोन हजार एकशे पाच रुपये, कमाल बाजारभाव दोन हजार सातशे एक रुपये, सर्वसाधारण बाजारभाव दोन हजार दोनशे वीस रुपये. जामखेड कृषी उत्पन्न बाजार समिती मालदांडी ज्वारीची आवक एकशे सदुसष्ट क्विंटल, किमान बाजारभाव दोन हजार पाचशे रुपये, कमाल बाजारभाव तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण बाजारभाव तीन हजार रुपये. सोनपेठ कृषी उत्पन्न बाजार समिती मालदांडी ज्वारीची आवक एकोणीस क्विंटल, किमान बाजारभाव दोन हजार एक रुपये, कमाल बाजारभाव दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण बाजारभाव दोन हजार शहात्तर रुपये. ताडकळस कृषी उत्पन्न बाजार समिती एक नंबर ज्वारीची आवक पस्तीस क्विंटल, किमान बाजारभाव दोन हजार दोनशे रुपये, कमाल बाजारभाव दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण बाजारभाव पण दोन हजार दोनशेच रुपये. धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती पांढरी ज्वारीची आवक एकशे चौऱ्याण्णव क्विंटल, किमान बाजारभाव एक हजार नऊशे बेचाळीस रुपये, कमाल बाजारभाव दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण बाजारभाव दोन हजार शंभर रुपये. मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती पांढरी ज्वारीची आवक सतरा क्विंटल, किमान बाजारभाव एक हजार आठशे एक्क्याण्णव रुपये, कमाल बाजारभाव दोन हजार सहाशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण बाजारभाव दोन हजार तीनशे रुपये. चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समिती पांढरी ज्वारीची आवक पन्नास क्विंटल, किमान बाजारभाव एक हजार नऊशे रुपये, कमाल बाजारभाव दोन हजार दोनशे वीस रुपये, सर्वसाधारण बाजारभाव दोन हजार एकशे एकाहत्तर रुपये. तुळजापूर कृषी उत्पन्न बाजार समिती पांढरी ज्वारीची आवक सत्तर क्विंटल, किमान बाजारभाव दोन हजार शंभर रुपये, कमाल बाजारभाव दोन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण बाजारभाव दोन हजार पाचशे रुपये. छत्रपती संभाजीनगर शाळू ज्वारीची आवक सहासष्ट क्विंटल, किमान बाजारभाव एक हजार आठशे रुपये, कमाल बाजारभाव दोन हजार तीनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण बाजारभाव दोन हजार शहात्तर रुपये. आणि सर्वात शेवटी देऊळगाव राजा कृषी उत्पन्न बाजार समिती शाळू ज्वारीची आवक वीस क्विंटल, किमान बाजारभाव दोन हजार शंभर रुपये, कमाल बाजारभाव दोन हजार चारशे अकरा रुपये, सर्वसाधारण बाजारभाव दोन हजार तीनशे पन्नास रुपये. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.